तर्पण म्हणजे काय? तर्पण कसे करावे? पिंडदान म्हणजे काय? पिंडदान कसे करावे? घरच्या घरी करू शकता सोपी ही पद्धत. माता पित्यांचा मृत्यू झाल्यावरही त्यांच्याप्रती आपले काहीतरी कर्तव्य असते. त्या कर्तव्यपूर्तीची आणि पितृऋण फेडण्याची सुसंधी श्राद्ध कर्मामुळे मिळते. माता पित्यांचा मृत्यूत्तर प्रवास हा सुखमय आणि क्लेशरहित व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. तर्पण म्हणजे काय? तर्पण तृप्त करण्याच्या क्रियेला तर्पण म्हणतात. पूर्वजांना मोक्ष अर्पण करण्याच्या कृत्याला श्राद्ध म्हणतात आणि तांदूळ किंवा तीळ मिश्रित पाणी अर्पण करण्याच्या कृतीला तर्पण म्हणतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये नक्की लिहा. ओम पितृदेवताय नमः जरूर लिहा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. तर्पण करण्याचे प्रकार 6 आहेत. पहिला आहे तो म्हणजे देवतर्पण, 2 ऋषीतर्पण, 3 दिव्य मनुष्यतर्पण, 4 दिव्य पितृतर्पण, 5 यमतर्पण, 6 मनुष्य पितृतर्पण. तर्पण कसे करावे? नंबर 1, पितृपक्षात नियमितपणे पवित्र नदीत स्नान केल्यानंतर काठावरच पूर्वजांच्या नावाने तर्पण केलं जातं. यासाठी दक्षिणेकडे तोंड करून जव, काळे तीळ आणि लाल फूल हातात घेऊन विशेष मंत्राचा जप करून पाणी अर्पण करावं लागतं. नंबर 2, सर्वप्रथम आपल्याजवळ शुद्ध पाणी, बसण्यासाठी आसन, तेही कुशाचं असावं, मोठी थाळी किंवा तामण, तेही तांब्याची थाळी असावी, कच्चं दूध, गुलाबाची फुले, फुलांच्या माळा, कुशा, सुपारी, जव, काळे तीळ, जानवं इत्यादी ठेवा. आसनावर बसून 3 वेळा आचमन करा. ओम केशवाय नम, ओम महादेवाय नम, ओम गोविंदाय नम म्हणा. नंबर 3, आचमनानंतर आपले हात धुवा आणि स्वतःवर पाणी शिंपडा, म्हणजे पवित्र व्हा. नंतर गायत्री मंत्राने शिक्का बांधून घ्या. टिळक लावा आणि कुशाची पवित्र अंगठी बनवा. अंगठी अनामिका बोटात घाला. आता हातात पाणी, सुपारी, नाणी, फुले घेऊन खालील संकल्प घ्या. नंबर 4. तुमच्या नावाचा आणि गोत्राचा उच्चार करा आणि मग म्हणा, अथ श्रुती समृद्धी पुराणोक्त फल प्राप्त देवर्षी मनुष्य पितृ तर्पणम करिष्ये. नंबर 5. यानंतर ताटात पाणी, कच्चं दूध, गुलाबाच्या पाकळ्या ठेवा. नंतर हातात तांदूळ घ्या आणि देवता आणि ऋषींचे आवाहन करा. स्वतः पूर्वेकडे तोंड करून बसा. जानवं ठेवा. कुशाचं अग्रभाग पूर्वेकडे ठेवा. देवतीर्थाने अर्थात उजव्या हाताच्या बोटाच्या अग्रभागाने तर्पण करा. याचप्रमाणे ऋषींना तर्पण करा. नंबर 6. आता उत्तरेकडे तोंड करून जानवं म्हणजेच माळेसारखं असतं परिधान करून आणि पालथी घालून बसा. दोन्ही तळव्याच्या मधून पाणी ओतून दिव्य पुरुषाला तर्पण करा. नंबर 7. यानंतर दक्षिणेकडे तोंड करून उजव्या खांद्यावर जानवं ठेवून डाव्या हाताखाली घ्या. ताटलीत काळे तीळ सोडा. नंतर हातात काळे तीळ घेऊन आपल्या पूर्वजांचे आवाहन करा. ओम आगच्छन्तु मे पितर इमम गृहंतु जलांजलिम. नंतर पितृतीर्थाने अर्थात अंगठ्याच्या आणि तर्जनीच्या मधल्या भागाने तर्पण करा. नंबर 8. तर्पण करताना आपल्या गोत्राच्या नावासह म्हणा. गोत्रे अस्तमापतितामह, वडिलांचे नाव, वसुरूपात तृप्तमिंद तिलोदकम गंगा जल वा तस्मै स्वधा नम, तस्मै स्वधा नम, तस्मै स्वधा नम या मंत्राने आजोबा आणि पणजोबांना 3 वेळा पाणी द्या. त्याचप्रमाणे 3 पिढ्यांची नावं घेतल्यावर पाणी द्या. या मंत्राचे पठण केल्यानंतर जलांजली पूर्व दिशेने 16 वेळा, उत्तर दिशेने 7 वेळा आणि दक्षिण दिशेने 14 वेळा द्या. नंबर 9. ज्यांची नावे आठवत नाहीत त्यांनी रुद्र, विष्णू आणि ब्रह्मा यांची नावे उच्चारली पाहिजेत. भगवान सूर्याला जल अर्पित करा. मग कड्यावर गूळ, गूळ तुपाचा धूप द्या. धूप झाल्यानंतर तो भाग काढा, ज्याला पंचबली म्हणतात. नंबर 10. यानंतर हातात पाणी घेतल्यानंतर ओम विष्णवे नम, ओम विष्णवे नम, ओम विष्णवे नम असे म्हणत भगवान विष्णूंच्या चरणी सोडा. अशाने पूर्वज आनंदी होतील आणि आपल्या इच्छा पूर्ण होतील.
पिंडदान. पिंडदान म्हणजे काय? तांदूळ पाण्यात भिजवून नंतर वितळल्यानंतर गाईचे दूध, तूप, गूळ आणि मध एकत्र करून गोल गोल पिंड बनवले जातात. जानवं उजव्या खांद्यावर घालून दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना पिंड अर्पण करणे याला पिंडदान म्हणतात. ही धार्मिक श्रद्धा आहे की तांदळाच्या बनवलेल्या पिंडामुळे पूर्वज दीर्घकाळ समाधानी राहतात. पहिले 3 पिंड बनवतात, वडील, आजोबा आणि पणजोबा. नंतर वडील हयात जर असतील तर आजोबा, पणजोबा आणि पणजोबांच्या वडिलांच्या नावाने पिंड तयार केले जातात. तर्पण किंवा पिंडदान करताना पांढरे कपडे घातले जातात आणि ही कृती फक्त दुपारीच करावी. नंबर 2, प्रथम पिंड तयार करा आणि नंतर तांदूळ, कच्चे सूत्र, मिठाई, फुले, जव, तीळ आणि दही यांच्यासह त्यांची पूजा करा. पूजा करताना उदबत्ती लावावी. नंबर 3, पिंडदान किमान 3 पिढ्यांसाठी करावे. नंबर 4, पिंड हातात घेऊन या मंत्राचा जप करताना इदम पिंड म्हणजेच पितरांचे नाव तेभ्ये स्वाधा म्हणत नंतर पिंड अंगठा आणि तर्जनीच्या मधून सोडावे. नंबर 5, पिंडदान केल्यानंतर पूर्वजांचे ध्यान करा आणि पूर्वजांची देवता आर्यमाचेही ध्यान करा. नंबर 6, आता पिंड उचलून नदीत फेकून द्या. नंबर 6, पिंडदानानंतर पंचबली कर्म करा, म्हणजेच 5 सजीवांना खाऊ घाला. गोबली, श्वानबली, काकबली, देवादिबली आणि पिपलिकादी गोबली म्हणजेच गाईला अन्न, श्वानबली म्हणजे कुत्र्याला अन्न, काकबली म्हणजे कावळ्याला अन्न आणि देवादी बली म्हणजेच देवी देवतांना अन्न अर्पण करणे. पिपली बळी म्हणजे पिपळाच्या झाडाला अन्न अर्पण करणे.